तर नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून. सगळ्यांना परत एकदा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा निमित्त मी बनवणार आहे पुरणपोळी. तर मी आता इथं मस्त बसून वाटण वाटलाय काढले वाटण काढले. इथं बघा टमॅटो काढले चिरून, एक आलं आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे आणि इथं कढीपाला आहे. तर ही ठेवते साईडला. इथं भात शिजलेला आहे, इथं डाळ शिजायला घातली, उतू गेली. आम्ही असंच घालतो कारण फुल गॅस केला का उतू येतो पाणी ओतल्यावर आणि गार पाणी वतायचं नसतं. सो मी वरी गार तांब्या भरून ठेवला आहे, तो पण गरम झालेला आहे, आता तोच वाटायचा त्याच्यात. तर चला मी आता वाटण वाट काढलेलं आहे वाटायला इथं. तर ह्याच्यात आता काय काय टाकायचं आहे अजून, थोडंसं खोबरं, मसाला आहे तरी पण मी थोडंसं खोबरं आणि थोडासा कांदा टाकणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आज गुढीपाडव्यानिमित्त, कारण आपलं मराठी वर्ष नवीन वर्ष चालू होतं आहे ना आजपासून. तर चला कुणी कसं कुणी कसं कुणाचं कसं कुणाचं कसं, म्हणलं नवीन वर्षाचं नको नाट लागायला म्हणून म्हणलं घालावं पुरण म्हणून टाकले. आमच्यात ना म्हणजे तसं पुरी भाजी हे असला पदार्थ नाही चालत. दणकून भाजी भाकर मटण कालवण किंवा मग डायरेक्ट आपलं पुरणपोळी आमटी भात असल्यावर सपाटा असतो. ती तसलं शिरखंड पुरी चपाती तसलं नाही वाटतंय कोणाला, खात नाहीत आमच्यात जास्त तसलं नाजूक जेवण. तर आमच्यात हे असं रानटी जेवण असतं. तर चला या तुम्ही पण जेवण करायला. आणि माझा हा व्हिडिओ हा व्हिडिओ पुरणपोळीचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला चला झाले हे वाटण. ह्याच्यात टमाटर, आलं आणि खडा मसाला, आपला घरगुती मसाला आहे ह्याच्यात, त्याच्यामुळे मी काय खडा मसाला टाकला नव्हते, पण म्हणलं असतो म्हणलं आपला टाकावा म्हणून घेतलाय थोडासा. आणि ह्याच्यात कोथिंबीर आणि पुदिना आहे. आणि हा आपला गॅसवर कांदा नुसता भाजून घेतलेला आहे. तर हा ह्याचं लई जास्त काय साल्ट नाही काढायचं, काळं थोडंसं काढले हे असंच टाकायचं. आणि हे टमाटर हे आपलं लई लाल नसतं, थोडंसं लाल आपलं गुलाबी गुलाबी भाजून घेतले. चला आणि इथं खोबरं आहे हे ह्याच्यात टाकते. तर घेते मी हे वाटण वाटून. तर इथं बघा हां काळा मसाला आणि कढीपत्ता टाकलाय कढायला आणि हळद पण टाकली. व्हिडिओ काढायचा ध्यानातच नव्हता, परत माझ्या ध्यानात आलं, म्हणलं एवढी तयारी केली. आणि इथं वाटण वाटलेलं ह्याच्यात टाकून घेते मी. तर इथं बघा टाकलं ह्याच्यात वाटण सर्व. ह्याच्यात आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, पुदिना, कच्चा मसाला सगळं टाकलेलं आहे.
इथं पुरण परतून ठेवलेलं आहे. पावशेरच डाळ असते माझी, तेवढी आम्हाला बास होतं, कारण मी आणि शंभू आम्ही तिघंच पोळ्या खातो. मया काय आमटी भातच, आणि मला शिळी पोळी आवडते, ताजी नाही आवडत जास्त. इथं हे भाजून ठेवले, हा सुंठ आणि बडीशेप मसाला टाक टाकलेला आहे मसाला ह्याच्यात. आता हे वाटण मस्त असं तळलेलं आहे. तर ह्याच्यात हे कटाची आमटी, कोणी कटाची आमटी म्हणतं, आम्ही येळवण्याची आमटी म्हणतो, आमच्यात येळवण्याची आमटी म्हणतात. ठीक आहे, कटाची आमटी, येळवण्याची आमटी. ह्याच्यात थोडीशी डाळ ठेवायची असते, तर मी अशी थोडी डाळ ठेवलेली आहे. तर ही देते आता ह्याला फोडणी. अशा पद्धतीने आमटी एकदा करून बघा. कांदा बिंदा असा गॅसवर भाजून, चुलीवर असतं पण आता काही चूल नाही इथं. तर अशा पद्धतीने आमटी झाली आपली. कोथिंबीर टाकते वरून. त्यात कोथिंबीर आणि पुदिना वाटून टाकल्यामुळे असं हिरवा कलर येतो त्याला. हिरव्या मिरचीची चिकनची भाजी आणि मटणाची भाजी आणि अशी आमटी पण तुम्ही खाल्ली नसेल कधीच, तर मी त्याची पण <laughs> एक रेसिपी टाकणार आहे. हिरवी मिरची भाजायची आणि आपला असा कच्चा मसाला असतो तसा भाजून. चला तर ही आमटी होऊ द्या, मी दाखवते कशी होती ती. तर चला उकळते आपली आमटी आता. तर मी आता पुरण बिरण वाटते आणि पोळ्या करते आणि कुरड्या पापड्या तळून घेते. तर एकच नंबर आमटी झालेली, जेवताना काढतेच व्हिडिओ. तर झाला सगळा स्वयंपाक, लय उशीर झाला. स्वयंपाक झाला की धुणं भांडे करायला गेले, धुणं भांडे धुतलं आणि मग स्वयंपाकाकडे आले. इथं दुपारचा भात आहे थोडासा. इथं बघा पापड आहे, हे उडदाचे पापड आहे, खाली पा हे आहे, काय म्हणतात त्याला, कुरडे आहे, इथं भजू आहे आणि आमटी अशी मस्त अशी मिळून येते. ह्याच्यात धरा गुळवणी, याच्यात पुदिना आणि कोथिंबीर वाटून टाकली, त्याच्यामुळे जरासा हिरवा कलर आलेला आहे. इथं तूप घेतले मी पोळीबरोबर खायला आणि इथं गुळवणी आहे, तर दूध थोडंच आहे त्याच्यामुळं गुळवणी आणि दूध मिक्स खात्यात, तसं काही विषय नाही. तर कसं काय वाटतं माझा पुरणपोळ्याचा स्वयंपाक मला सांगा कमेंटमध्ये. इथं पोळ्या आहेत, ह्या चपात्या साईडला ठेवल्या त्या आणि ह्या पोळ्या आहेत, ह्याच्यातच ठेवू का चपात्या?